Hello friends, my name is Kantilal Patil, founder and CEO of English Guru Academy. आज मी तुम्हाला tenses सोप्या आणि साध्या पद्धतीने कसे लक्षात ठेवायचे याचे काही तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर चला मग आता आपण या ठिकाणी बघूया. Tenses जर आपल्याला लॉंग टाइम लक्षात ठेवायचे असतील तर त्याची सोपी ट्रिक आणि टेक्निक अशा आहेत की आपल्याला आपल्या हाताच्या पंजांवरती आपण या ठिकाणी tenses प्रॉपर लक्षात ठेवू शकतो. तर कशा प्रकारे, तर काळाचे मुख्यतः तीन प्रकार असतात आणि सब टाइप्स चार असतात. तर सब टाइप्स आणि मेन टाइप्स असे कंबाईन होऊन टोटल 12 टेन्स फॉर्म होतात. तर आपण 12ही tenses जर लक्षात ठेवायचे असले तर त्यासाठी आपल्याला हा जो आपला इंडेक्स फिंगर आहे तर याला आपण या ठिकाणी हा असतो सिंपल present tense, मिडलला आहे सिंपल past tense आणि लास्टला असतो सिंपल future tense. म्हणजेच काय की आपण हे चारही बोट जे आहेत तर आपण यामध्ये प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर यामध्ये आपण यांना डिवाइड केलेलं आहे. हाताच्या पामला लागून जे पण तुम्हाला फर्स्ट कॉलम येत आहेत तर ते आपण त्याला प्रेझेंट कन्सिडर करतो आणि फिंगरच्या मिडलला जे पण आपल्याला कॉलम येत आहेत तर त्यांना आपण past tense कन्सिडर करतो आणि फिंगरच्या एंडला जेवढेही तुम्हाला कॉलम दिसत आहेत तर त्यांना आपण या ठिकाणी फ्युचर म्हणून कन्सिडर करतो. तर इंडेक्स फिंगर जो आहे तो आहे सिंपलचा, मिडल फिंगर जो आहे तो असतो कॉन्टिन्युअसचा, रिंग फिंगर जो आहे तो असतो परफेक्टचा आणि लिटल फिंगर जो आहे तो असतो कंटिन्युअस परफेक्टचा. म्हणजेच काय, या ठिकाणी आपण हा जो इंडेक्स फिंगर आहे इथून जर आपण स्टार्टिंग केली सिंपल present tense पासून तर simple present tense, simple past tense, simple future tense. त्यानंतर आपण मिडल फिंगर मध्ये continuous present tense, continuous past tense and continuous future tense. Same त्याच प्रकारे आपण या ठिकाणी perfect present tense, perfect past tense and perfect future tense. अशाच प्रकारे शेवटचे तीन टेन्स आहेत आपल्याला continuous perfect present tense, continuous perfect past tense and continuous perfect future tense. तर अशी जर तुम्ही या ठिकाणी वारंवार जर प्रॅक्टिस जर करत राहिले, हाताच्या बोटांना व्यवस्थित जर तुम्ही लक्षात जर ठेवले तर तुम्हाला tenses कधीच तुम्ही लाईफ टाईम विसरणार नाहीत. अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण या ठिकाणी tenses कसे लक्षात ठेवायचे हे बघितलं. ही ट्रिक मी माझ्या क्लासच्या विद्यार्थ्यांसाठी यूज करतो की जेणेकरून त्यांना ट्रान्सलेट करताना सोपं गेलं पाहिजे, कारण की यावरतीच आपण टू बीचे फॉर्म्स पण लक्षात ठेवायला लावतो. कुठल्या tenses मध्ये कोणते टू बीचे फॉर्म येतात, कुठलं वर्ब वापरावं लागतं, याच्या सर्व ट्रिक्स आणि टेक्निक आपण अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना एक सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण त्यांना लक्षात ठेवायला लावतो. तर अशाच प्रकारचे जर आपल्याला वेगवेगळ्या ट्रिक्स आणि टेक्निक जर आपल्याला जाणून घ्यायची असतील आणि आपण जर इंग्लिश शिकण्यासाठी जर होतकरू असतील तर आजच आपण इंग्लिश गुरु अकॅडमीला जॉईन करा आणि संपर्क साधा.